नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. बऱ्याच दिवसांपासूनचा राहिलेला प्रश्न की कंबाईन पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस, सोळा जून दोन हजार चोवीसला होणारी पूर्वपरीक्षा आणि राज्यसेवा पूर्वपरीक्षा जी आपली अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीसला होणार आहे. सो बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांचा हा प्रश्न आहे की आम्ही कुठली एक्झाम जास्त फोकस केली पाहिजे, कंबाईन करायची की राज्यसेवा करायची की दोन्हीचा अभ्यास करायचा. तर याच्याबद्दल छोटासा व्हिडिओ असणार आहे हा. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे जे आपण सगळे दोन तीन वर्षांपासून अभ्यास करत आहोत तर आपण दोन्ही परीक्षा देणार आहोत. दोन्ही म्हणण्यापेक्षा जितक्या परीक्षा समोर येतात त्या सगळ्या परीक्षा आपण फोकस करतो, बरोबर. सो हा जो व्हिडिओ आहे सो हा स्पेशली त्यांच्यासाठी आहे की ज्यांनी नवीनच अभ्यास करायला सुरुवात केलेली आहे, सो त्यांच्यासाठी हा एक छोटासा मार्गदर्शनपर व्हिडिओ आहे की तुम्हाला कंबाईन पूर्व परीक्षा आहे आणि राज्यसेवा पूर्व परीक्षा आहे दोन हजार चोवीसची, तर कुठली परीक्षा फोकसली त्याचा अभ्यास करायचा आहे, दोन्हीचा अभ्यासक्रम कसा कसा वेगळा आहे आणि दोघांमध्ये काय समान गोष्टी आहेत, तर याच्या याच्यावरती आज आपण इथे चर्चा करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा माझं म्हणणं असेल की जर तुम्ही याच वर्षी अभ्यासाला सुरुवात केलेली असेल म्हणजे मागच्या वर्षी, तर ज्या परीक्षेच्या अनुषंगाने तुम्ही अभ्यास करायला सुरुवात केलेली आहे तुम्ही ती एकच परीक्षा फोकस करायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा तर हे, एकतर तुम्ही कंबाईनचा अभ्यास करायला सुरुवात केलेली आहे तर तुम्ही आता कंबाईन पूर्व परीक्षा जी आहे होणारी तर तीच तुम्ही फोकस करायची आहे. आणि जर तुम्ही राज्यसेवेच्या अनुषंगाने जर तुम्ही अभ्यासाला सुरुवात केलेली असेल तर तुम्हाला राज्यसेवाच फोकस करायची आहे. तीच अभ्यास म्हणजे तोच अभ्यास जो तुम्ही आतापर्यंत कंटिन्यू केलेला आहे त्याच अभ्यासाला धरून त्याच परीक्षेला तुम्ही फोकस करून चालायचं आहे. परीक्षा आपण सगळ्याच देत असतो, पण परीक्षा, परीक्षा पद्धती, परीक्षाचा अभ्यासक्रम, परीक्षा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्याचं स्वरूप या दोन्ही गोष्टी जरी सगळं आपल्याला समान वाटत असलं तरी ह्या दोन्ही गोष्टींमध्ये खूप जास्त फरक आहे आणि त्यामुळे तुम्हाला एकच परीक्षा फोकस करायची आहे. सगळ्यात पहिलं उत्तर तर हे, जे कंबाईन करत असतील त्यांनी पूर्णपणे शंभर टक्के कंबाईनलाच फोकस करायचा आहे. जे राज्यसेवा करत आहेत त्यांनी राज्यसेवेलाच पूर्णपणे फोकस करायचा आहे. आता काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की राज्यसेवा म्हणजे आम्ही आधीपासून कंबाईनचा अभ्यास करत आहोत, पण आता आम्हाला राज्यसेवा पण द्यायची आहे कारण हा राज्यसेवेचा ऑब्जेक्टिव्हचा आपला शेवटचा अटेम्प्ट आहे आणि याच्यानंतर मुख्य परीक्षेसाठी भरपूर वेळ आहे. सो मुख्य परीक्षेचा आम्ही अभ्यास करू शकतो, आम्ही पूर्व परीक्षा पास झालो तर. तर it's up to you, हे तुमच्यावरती असणार आहे. तुम्हाला रिस्क घेऊन करायचं असेल तुम्ही करू शकता.
ठीक आहे, पण माझं असं म्हणणं आहे की ह्या परीक्षेचं स्वरूप, या परीक्षेला विचारले जाणारे घटक, ज्याच्यावरती प्रश्न येतात असे घटक आणि याचा अभ्यासक्रम याच्यात फरक आहे. राज्यसेवेला विचारले जाणारे प्रश्न, राज्यसेवेच्या प्रश्नांचं स्वरूप आणि याच्यात विचारले जाणारे घटक जरी विषय सारखे दिसत असले तरी याच्यात विचारले जाणारे घटक याच्यामध्ये खूप फरक आहे. आणि त्यामुळे माझ्या मते या दोघांपैकी एकच परीक्षा तुम्हाला पूर्ण फोकसली करायची आहे. याचं कारण हे म्हणजे तुमच्या आजूबाजूला पास झालेले विद्यार्थी असतील, तुमचे मित्रमैत्रिणी असतील, तर तुम्हाला हे त्यांनी किंवा ते बोलताना तुम्ही बऱ्याच वेळा ही गोष्ट ऐकली असेल की कदाचित मी हे फोकस केलं असतं स्टार्टिंग पासून तर मला माझं ते लवकर झालेलं असतं. म्हणजे मी जर कंबाईनच फोकस केली असती तर मला पटकन कदाचित पोस्ट मिळाली असती, मला इतका वेळ लागला नसता. जर मी राज्यसेवाच व्यवस्थित पूर्णपणे फोकस केली असती तर मला ती पोस्ट माझी लवकर मिळवता आली असती, मला इतका वेळ लागला नसता. तर हा जो वेळ आहे की नाही, हा वेळ याच्यामुळेच जातो की हे अर्ध करू, हे अर्ध करू आणि एकही होत नाही, आणि यामुळे विद्यार्थ्यांचा खूप जास्त वेळ जातो. आता जर आपल्याला एकत्र तयारी याची करायची असेल आणि करावी की नाही, तर मी पहिल्यांदाच म्हणाले की जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी एकच परीक्षा फोकस करायची आहे. परीक्षांचे फॉर्म देत जा, भरत जा, परीक्षा देत जा, त्याच्यातून आपल्याला खूप सारे अनुभव येत जातात जे आपण परीक्षा देतो. आणखीन एक गोष्ट की आपले अटेम्प्ट जे आहेत हे अटेम्प्ट आपल्या एम पी एस सी मध्ये काउंट केले जात नाही आणि त्यामुळे परीक्षेचा अनुभव घ्या, परीक्षेचा फॉर्म भरा, कारण तो जो अनुभव आहे हा तुम्हाला परत कधीच मिळणार नाहीये. आणि त्यामुळे तीच गोष्ट तुम्हाला शिकवणार आहे, त्याच्यात होणाऱ्या चुकाच तुम्हाला शिकवणार आहेत आणि त्यामुळे परीक्षेचा फॉर्म भरायचा, परीक्षा द्यायची आहे. आता जर तुम्हाला एकत्र दोन्ही परीक्षांचा अभ्यास करायचा असेल तर आपल्याला समान गोष्टी कोणत्या आहेत आणि वेगळ्या गोष्टी कोणत्या आहेत तर याच्याबद्दल आपण बोलू. सगळ्यात पहिल्यांदा आपण बोलणार आहोत पॉलिटी विषयी. जर आपण पॉलिटीचा विचार केला दोन्ही याच्यामध्ये, तर इकडे आपण कंबाईनचा विचार करू आणि या बाजूला आपण राज्यसेवेचा विचार करू. ठीक आहे, पॉलिटी, आता इथे आपण कंबाईन बद्दल बोलू आणि इथे असेल आपली राज्यसेवा. कंबाईन मध्ये ज्यावेळेस आपण पॉलिटीचा विचार करतो तर त्यावेळेस आपल्याला कोण कोणत्या घटकांवरती त्यांनी भर दिलेला आहे, तर तुम्ही जर विचार केला मूलभूत हक्कांविषयी, तत्वांविषयी आणि कर्तव्यांविषयी, तर हे तीनही घटक हक्क, तत्व, कर्तव्य, संविधानाची निर्मिती आहे तुमची, संविधानाची निर्मिती आणि संविधानाची वैशिष्ट्ये, हे जे घटक आहेत हे दोन्ही घटक वैशिष्ट्ये हे जे दोन्ही घटक आहेत हे सेम आहेत तुम्हाला, हे तुम्हाला इकडे पण विचारणार आहेत, इकडे पण विचारणार. तत्व, कर्तव्य, संविधानाची निर्मिती, संविधानाची वैशिष्ट्ये हे सगळं तुम्हाला इकडे ॲज it is येणार नाही. मग तुमचा आणखीन जास्त फरक कुठे पडतो तर तुम्हाला इथे संसद हा जो टॉपिक आहे हा संसद हा टॉपिक खूप जास्त डिटेलमध्ये तुम्हाला इथे विचारला जातो. इकडे तुम्हाला राज्यपाल हा घटक आहे, तुम्हाला इकडे राष्ट्रपती हा घटक आहे, यांची जी कलमं आहेत तर या कलमांवरती, यांच्या कलमांवरती जास्त प्रश्न येतात जे की ॲज कम्पेअर टू राज्यसेवा थोडेसे सोपे असतात. त्यानंतर तुम्हाला सर्वोच्च न्यायालय असेल, तुमचं उच्च न्यायालय असेल, तुमचं जिल्हा न्यायालय असेल तर तुम्हाला त्याच्यावरती प्रश्न इथे जास्त दिसतात. इकडे तुम्हाला राज्यपाल आहे, मुख्यमंत्री आहेत, राज्य विधानमंडळ आहे, तर याच्यावरती तुम्हाला जास्त प्रश्न दिसतात. ठीक आहे, याच्यावर तुम्हाला जास्त प्रश्न दिसतात, यांच्या कलमांवरती तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न आलेले दिसतात. त्याचबरोबर केंद्र राज्य संबंध आहे तर याच्यामधले सोपे सोपे प्रश्न म्हणजे आंतरराज्यीय परिषद असेल, त्याच्यानंतर लवादांची स्थापना असेल, तर असे प्रश्न जे आहेत तर तुम्हाला हे इकडे विचारले जातात. त्याचबरोबर एम पी एस सी आहे आपला आयोग, यू पी एस सी आयोग आहे आणि आपला निवडणूक निवडणूक आयोग जो आहे तर त्याच्यावरती तुम्हाला इकडे प्रश्न आलेले दिसतात. तर या बाजूला जर विचार केला तर मग या बाजूला तुम्हाला तुमचा मानवी हक्क आयोग असेल, त्यानंतर मी जास्त लिहित नाही, एस सी आयोग असेल, एस टी आयोग असेल, ओबीसी आयोग असेल, तुमचा या ठिकाणी महिला आयोग असेल, त्यानंतर केंद्र राज्य संबंधांमध्ये सरकारिया कमिशन असेल म्हणजे सरकारिया आयोग असेल, पंची आयोग असेल, प्रशासकीय सुधारणा आयोग असेल, एक असेल, दोन असेल, तर याच्यावरती तुम्हाला या बाजूला प्रश्न जास्त आलेले दिसतात as compare to this side. आणि त्यामुळे हे तसं म्हणायला आपल्याला करायला सोपं जातं जर आपण कंबाईनच्या पॉलिटीचा विचार केला तर. ठीक आहे, हा झाला पॉलिटीचा भाग. त्यानंतर थोडासा मोठा व्हिडिओ होऊ शकतो, छोटा म्हणाले पण तो मोठा होऊ शकतो कारण आपण तेवढं डिटेलमध्ये थोडंसं घेऊया. त्यानंतर जर आपण इकॉनॉमिक्सचा विचार केला तर त्या इकॉनॉमिक्समध्ये इकडे तुम्हाला सगळ्यात जास्त महत्त्वाचा घटक जो आहे तर तो आहे सार्वजनिक वित्त. मग त्या सार्वजनिक वित्तातल्या सगळ्याच्या सगळ्या संकल्पना तुम्हाला एक्झॅक्ट माहिती पाहिजेत. त्यानंतर महत्त्वाचा चॅप्टर येतो कर रचना, जे की तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये सगळ्या समित्या करांविषयक असलेल्या, प्रत्यक्ष कर म्हणजे काय, अप्रत्यक्ष कर म्हणजे काय, कुणाचा कसा प्रभाव पडतो, प्रत्यक्ष कर, अप्रत्यक्ष कर, त्यांचा जीडीपी मध्ये वाटा काय आहे, त्यांची रचना कशी असते, त्यांच्यातला फरक काय आहे, या सगळ्या गोष्टी आणि सगळ्या कर विषयक समित्या, मग त्याच्यात तुमचा जीएसटी असेल, व्हॅट असेल, यांच्याबाबतची कलमं असतील, यांच्याबाबतच्या सुधारणा असतील, जीएसटी मधल्या सुधारणा असतील, जीएसटीची कलमं असतील, या सगळ्या बाबी तुम्हाला इथे या दोन चॅप्टरच्या अतिशय चांगल्या माहिती पाहिजेत. त्यानंतर दुसरा जो घटक महत्वाचा आहे त्याच्यात तीन घटक आहेत, I M E I M F आहे, आपली I B R D आहे आणि त्यानंतर आहे डब्ल्यू टी ओ, जे की महत्वाचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला प्रश्न विचारले जातात सार्वजनिक वित्तामध्ये. त्यानंतर महत्वाचा चॅप्टर जो आहे तर तो आहे लोकसंख्या. आता हा जो लोकसंख्या घटक आहे या लोकसंख्या घटकाचा इकॉनॉमिक्समध्ये राज्यसेवेवरती जास्त प्रश्न येतात, कारण मग तुमचे याच्यामध्ये लोकसंख्येचे संक्रमण सिद्धांत असतील, त्यानंतर त्याच्या संदर्भातली लोकसंख्या विषयक जे जे काही तुमचे अर्थतज्ञ आहेत त्यांनी मांडलेली विधानं असतील, त्या लोकसंख्या संक्रमणाचे टप्पे असतील, लोकसंख्या लोकसंख्येचा जर विचार केला तर घनतेचा विचार, साक्षरतेचा विचार, दशवार्षिक वाढीचा विचार, राज्यांचा विचार, लिंग गुणोत्तराचा विचार, तर हा सगळ्या बाबी या तुम्हाला इकॉनॉमिक्समध्ये लोकसंख्या अंतर्गत तुम्हाला राज्यसेवेमध्ये विचारल्या जातात ॲज कम्पेअर टू इकडे कंबाईन. त्यानंतर आणखीन जर विचार केला तर या बाजूला राज्यसेवेचा जर विचार केला तर जेवढे काही तुमचे विकासाचे निर्देशक आहेत, मग तुमचे विकासाचे निर्देशक कोणकोणते आहेत, तर मग तुमचा एच डी I असेल, जी I I असेल, जी डी I असेल, एम पी I असेल, एच पी I आहे, तर हे सगळे जेवढे काही विकासाचे निर्देशक निर्देशांक आहेत निर्देशांक आहेत तर त्या सगळ्यांवरती मग तुम्हाला इकडे प्रश्न विचारले जातात, त्यांचे सगळ्याच मग त्यांच्या गोष्टी तुम्हाला इकडे विचारल्या जातात. जो सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर आहे जो इकडे राज्यसेवेला विचारला जातो तर तो आहे शाश्वत विकास. मग त्या शाश्वत विकासाच्या सगळ्या परिषदा ज्या आहेत या सगळ्या परिषदा कोणकोणत्या परिषदेमध्ये काय काय बदल झाले, मग तुमची वसुंधरा परिषद असेल, त्यानंतर एकोणीसशे बहात्तरची सगळ्यात पहिली पर्यावरण विषयक परिषद असेल, तुमची मिलेनियम समिट असेल, त्यानंतर मग ती न्यूयॉर्कला झाली, जोहान्सबर्गला झाली का रिओ दी जानेरोला झाली, की कधी झाली, कुठे झाली, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या शाश्वत विकासाच्या घटकाच्या अंतर्गत राज्यसेवेमध्ये विचारल्या जातात. आता जसं की आपला कंबाईनच्या मुख्यचा सिलेबस बदललेला आहे आणि त्यामुळे एम डी जी वरती प्रश्न आणि एस डी जी वरती प्रश्न आधी येत नव्हते, मात्र आता कंबाईनचा सिलेबस बदलला असल्या कारणाने हे दोन प्रश्नांचे समावेश आता कंबाईनच्या पूर्वला होऊ शकतो, कारण मुख्यचा सिलेबस बदललेला आहे त्यामुळे. त्यानंतर आणखीन कुठलं, तर जेवढ्या काही तुमच्या रोजगाराच्या योजना आहेत तर त्या योजनांवरती खूप जास्त प्रश्न तुम्हाला इकडे याच्यामध्ये दिसून येतात. त्याचबरोबर राष्ट्रीय उत्पन्न जे आहे तर ते राष्ट्रीय उत्पन्न अतिशय महत्त्वाचं जे राष्ट्रीय उत्पन्न आहे तर ते राष्ट्रीय उत्पन्न असेल आणि इकडे सुद्धा जे आपलं राष्ट्रीय उत्पन्न आहे ते मिनिट तर सांगते फक्त पेन लिहित नाहीये. सो राष्ट्रीय उत्पन्न आहे, तर राष्ट्रीय उत्पन्नाच्या अगदी सगळ्या बेसिक संकल्पना, जीडीपी आहे, जीडीपीचा एनडीपी कसा झाला, जीडीपी आहे, जीडीपीचा एन एन पी कसा होत आहे, एनडीपी नंतर तिचा एन एन पी कसा होत आहे, घसारा काय आहे, टॅक्सेस आहेत, अनुदानं आहेत, या सगळ्यांची संपूर्ण जी सायकल आहे तर त्या सगळ्याचा विचार तुम्हाला इथे ज्यावेळेस आपण राज्यसेवेचा विचार करतो त्याचबरोबर ज्यावेळेस आपण कंबाईनचा विचार करतो दोन्हीकडे तुम्हाला त्या राष्ट्रीय उत्पन्नावरती प्रश्न येत असतात. राष्ट्रीय उत्पन्नाच्या ह्या ज्या बेसिक संकल्पना आहेत तर या बेसिक संकल्पनांवरती प्रश्न तुम्हाला इकॉनॉमिक्समध्ये राज्यसेवेचे विचारले जातात आणि याच्यातली उत्पन्न पद्धत असेल, उत्पादन पद्धत असेल, खर्च पद्धत असेल, राष्ट्रीय उत्पन्न समिती असेल, या सगळ्या गोष्टींवरचे प्रश्न, सी एस ओ असेल, एन एस एस ओ असेल, तर हे सगळे प्रश्न तुम्हाला इकॉनॉमिक्समध्ये कंबाईनला विचारले जातात. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा घटक कोणता, तर दारिद्र्य आणि बेरोजगारी. तर दारिद्र्य आणि बेरोजगारी हा चॅप्टर असा आहे की दोन्हीकडे समान गोष्टी तुम्हाला दारिद्र्य आणि बेरोजगारीच्या विचारले जातात. आता इथे ज्यावेळेस तुम्ही दारिद्र्य आणि बेरोजगारीचा विचार राज्यसेवेमध्ये करता त्यावेळेस तुम्हाला बेरोजगारीच्या सगळ्या जेवढ्या काही पद्धती आहेत, संकल्पना आहेत, तर तेवढ्या सगळ्या माहिती असायला पाहिजेत. इकडे तुम्हाला जास्तीत जास्त सगळ्या समित्यांची जी आकडेवारी आहे तर ती सगळी आकडेवारी तुम्हाला माहिती असायला पाहिजे. मग तेंडुलकर समिती असेल, रंगराजन समिती असेल, अलक असेल, लकडावाला असेल, सगळ्यांची आकडेवारी पीडी ओझापासून दांडेकर, रथ, सगळं सगळं, मग त्यांची कॅलरी असेल, त्यांनी दिलेलं दारिद्र्याचं प्रमाण असेल, दारिद्र्याची लोकसंख्या असेल, कुठे जास्त आहे कुठे नाही, कुणी किती कॅलरी सांगितलेलं आहे, कुणी किती एम पी सी सांगितलेलं आहे, monthly per capita consumption expenditure कुणी सुरुवात केली, यू आर पीची सुरुवात कोणी केली, एम आर पीची सुरुवात कोणी केली, त्यानंतर एम एम आर पी म्हणजे काय आहे, एम आर पी म्हणजे काय आहे, हे सगळ्या संकल्पना तुम्हाला दारिद्र्य आणि बेरोजगारीमध्ये माहितीच पाहिजेत, कारण तो चॅप्टर दोन्ही बाजूला तितकाच महत्वाचा आहे. आणखीन सगळ्यात महत्वाचा चॅप्टर म्हणजे पुढचा, तर तो आहे L P G. L P G म्हणजेच काय, तर लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन. तर हा घटक आपल्या यूट्यूब चॅनलला आहे त्या ठिकाणी, तर तुम्हाला तिथून तो बघता येईल. त्याच्यात आपण सगळ्या जेवढ्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यात घेतलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो अतिशय महत्वाचा चॅप्टर आहे दोन्हीकडे, पण राज्यसेवेला ॲज कम्पेअर टू कम कंबाईन राज्यसेवेला त्याच्यावरती जास्त प्रश्न आणि ते सुद्धा प्रश्न अगदी कन्सेप्टवरती ते प्रश्न विचारले जातात आणि त्यामुळे ते राज्यसेवा आणि कंबाईन दोन्हीसाठी अतिशय महत्वाचं आहे. ठीक आहे, यानंतरचा महत्वाचा चॅप्टर आणखीन एक, तो म्हणजे पंचवार्षिक योजना. तर पंचवार्षिक योजना तुम्हाला इथे सुद्धा आणि इथे सुद्धा सेम टू सेम तुम्हाला त्याचा फायदा आहे, कारण इकडे जेवढं तुम्ही पंचवार्षिक योजना चांगल्या करणार आहात त्या तुम्हाला कंबाईन मध्ये पण उपयोगाला येणार आहेत आणि राज्यसेवेला पण उपयोगाला येणार आहेत. फक्त कंबाईनला ज्यावेळेस प्रश्न येतो तर त्यावेळेस तो फॅक्च्युअल टाईपचा प्रश्न येत असतो आणि ज्यावेळेस तो राज्यसेवेला प्रश्न येतो तेव्हा तो विधानात्मक स्वरूपांचा प्रश्न आपल्याला राज्यसेवेला येत असतो पंचवार्षिक योजनांचा विचार करतो तेव्हा.
त्यानंतर कंबाईनला येणारा आणखीन महत्त्वाचा घटक म्हणजे आरबीआय. त्यानंतर तुमचा एफ आर बी एम कायदा असेल तर त्याच्यावर तुमचा शंभर टक्के एक प्रश्न असतोच असतो, कारण तो चॅप्टर आहे सार्वजनिक वित्त. मग त्या सार्वजनिक वित्तामधून तुम्हाला एफ आर बी एम वरती प्रश्न येणारच आहे, कारण तो प्रत्येक पेपरमध्ये तुम्हाला दिसणार आहे. सो एफ आर बी एम कायदा झाला. त्याच्यानंतरचा किंमत वाढ जो घटक आहे, चलन वाढ जो घटक, तर त्याच्यात दोन गोष्टी असतात तुमची, एक आहे तुमची कॉस्ट बूस्ट आणि दुसरी आहे तुमची डिमांड पुल. तर ह्या ज्या साईड आहेत तर यांचा कसा त्याच्यावरती परिणाम होत असतो, भाववाढीवरती, किंमत वाढीवरती, या संकल्पना तुम्हाला माहिती पाहिजे. त्याच्यानंतर ह्या ज्या संकल्पना आहेत किंमत वाढ, भाववाढ जी आहे, या किंमत वाढीमध्ये, भाववाढीमध्ये कुणाला त्याचा फायदा होतो, धनकोला त्याचा फायदा होतो का ऋणकोला त्याचा फायदा होतो, की पगारदारांना त्याचा फायदा होतो की उद्योजकांना त्याचा फायदा होतो, या सगळ्या गोष्टी, या सगळ्या संकल्पना तुम्हाला राज्यसेवेमध्ये सुद्धा आणि कंबाईनमध्ये सुद्धा विचारल्या जातात. सो अशा पद्धतीने आपण पॉलिटीचे हे एवढे महत्त्वाचे घटक की इथे काय विचारलं जातं, इथे काय विचारलं जातं, आणि इकॉनॉमिक्सचं राज्यसेवेला काय कुठले घटक महत्त्वाचे आहेत आणि कंबाईनला कोणते घटक महत्त्वाचे आहेत इथपर्यंत बघितलेलं आहे. याच्या पुढचा व्हिडिओ जो असेल, आपला पेन लिहित नाहीये, सो याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण भूगोल आहे तर भूगोलाचा कंबाईनच्या दृष्टीने, भूगोलाचा राज्यसेवेच्या दृष्टीने कसा अभ्यास करायचा, इतिहास आहे इतिहासाचा राज्यसेवेच्या दृष्टीने आणि कंबाईनच्या दृष्टीने कसा अभ्यास करायचा, दोन्ही विषय पूर्णपणे राज्यसेवा आणि कंबाईनला वेगवेगळे आहेत. दोघांचे पण प्रायोरिटी घटक जे आहेत, महत्त्वाचे घटक जे आहेत हे दोघांचे सुद्धा वेगळे आहेत. त्यानंतर आहे सामान्य विज्ञान, तर सामान्य विज्ञानाचा सुद्धा कंबाईनमध्ये आणि राज्यसेवेमध्ये कसा अभ्यास करायचा तर याच्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूया. ठीक आहे, थांबूया आपण इथे. आणखीन एक, आपण आपल्या ॲपवरती राज्यसेवा आणि कंबाईन पूर्व परीक्षा तर या दोन्ही परीक्षांसाठीची प्रश्नपत्रिका विश्लेषणाची जी बॅच आहे ज्याच्यामध्ये आपण वीस वीस प्रश्नपत्रिका सोडवून घेत आहोत, तर ती आपल्या ॲपवरती आपण सुरू केलेली आहे ऑलरेडी. त्याच्यामध्ये पॉलिटी आहे तर ते दोन्ही यांचं कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर इकॉनॉमिक्स जे आहे तर ते त्याचं चालू आहे, राज्यसेवेचं इकॉनॉमिक्स ऑलरेडी झालेलं आहे, पॉलिटी झालेलं आहे, आता इतिहास चालू आहे आणि आता कंबाईन जे आहे तर त्याच्यामध्ये ज्या काही प्रश्नपत्रिका आहेत तर त्या सगळ्या प्रश्नपत्रिकांचं डिटेलमध्ये अनालिसिस करून त्याचे कोणकोणते घटक महत्त्वाचे आहे, सो ते घटक तुम्हाला अभ्यासाला दिले जातात, त्या घटकांचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे आणि त्याच पद्धतीने तुम्हाला त्या प्रश्नपत्रिकांचं अनालिसिस करून ते संपूर्ण तुम्हाला लिहून काढायचं आहे. अशा पद्धतीने आपली जी ती प्रश्नपत्रिका विश्लेषणाची बॅच आहे तर ती आपल्या ॲपवरती सुरू आहे आणि त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, सो डिस्क्रिप्शन नक्की चेकआउट करा. आणखीन एक करंट जे आहे तर ते आपण डेली करंट आपल्या telegram चॅनलवरती आपण पोस्ट करत आहोत, ज्या अतिशय महत्त्वाच्या घडामोडी ज्या चालू आहेत तर त्या जेणेकरून त्या आपल्या परीक्षेला उपयोगाला ठरतील. सो telegram ची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, सो नक्की चेकआउट करा. ठीक आहे, थांबूया आपण इथे.